उद्या लावतो आता. दारू पिऊन बोलायचं नाही. काय असेल माझ्यासमोर सकाळी यायचं आणि सकाळी बोलायचं. हा, एक मिनटं याचं आहे ना, याचं पोलीस आपण आहे ना लगेच हे करू, मेडिकल चेकअप करू व्यवस्थित.
मी आता तोच मुद्दा मांडलेला आहे. मेडिकल चेकअप करा, त्याचं काय टेन्शन नाही.
हे कसे शांततेत बोलतात, शांततेत बोलायचं, शांततेत बोलायचं, शांततेत बोलायचं, शांततेत बोलायचं.
पण मला काय म्हणायचं, एक सोडला तुम्ही, बाकीचे दोन कुठे सोडले?
हा,
ए जाऊ द्या, ए ऐक रे, शांततेत घ्या आता.
सर, माझं क्षेत्र इथं पलीकडे.
तुम्हाला सकाळी पिंजरा देतो मी, सांगितलंय, बाद झालं.
हो हो चालेल.
हा, होईल सकाळी.
फक्त पिंजऱ्याची आवश्यकता आहे का माहितीये का?
मधून गेल्याशिवाय पलीकडे जाता येत नाही वावरांमध्ये.
हो, जाताच येत नाही.
बरोबर आहे का? हे बघा, थोडं दोन मिनिटं कॅमेरा बंद करा.
ते मागं सारखं लय जागा आहे हो, थोडी जागा मोकळी करा ना जरा अशी. या ना साहेब या.
शेळके सर कुठे?
आहे की
या सर,
ना हो, तुम्ही माईक कुठे?
आहे आहे मी आहे आहे
या सर, या तुम्ही,
या या या.
आहे आहे मी आहे.
या. तुम्ही हो पुढे.
सगळे दिसले पाहिजे.
थोडं थोडं मागे सारखं.
वा हो.
या या, पुढं उभे राहा. हा.
तुम्ही मागून पण काय अडचण नाही. म्हणून हे
हा साहेब.
उपोषणकर्ते बोला, निर्णय काय झाला?
बोल प्रकाश भाऊ.
अं, वाणी साहेब, या ठिकाणी अं, चव्हाण साहेबांनी त्यांच्या लेवलच्या ज्या मागण्या आहेत त्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मान्य केल्याचे लेखी दिलं आणि ज्या शासन दरबारी ज्यांचा निकाल होईल किंवा ज्या मान्य होतील त्या त्यांनी अधोरेखित करून अं, प्रलंबित प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याचं मान्य केलं. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं जो ग्रामस्थ निर्णय घेतील त्या निर्णयाला बंधनकारक राहून, जर ग्रामस्थ म्हणले आपल्याला या अ, त्यांनी दिलेल्या अ, मान्यता मान्य नाही तर उपोषण हे आहे असं चालू राहील.
मात्र ठरलं ना स्थगित करायचं तात्पुरतं.
नाही नाही ठरलं
दोन मिनिटं, दोन
पण ते पण बोलतो ना.
पहिलं ग्रामस्थांना विचारून मी एकटा या, कारण मला पूर्ण गावाने आसपासच्या चार गावांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे मी आता या परिस्थितीमध्ये नाही का मी स्वतः निर्णय घेईल. जे ग्रामस्थ सांगतील उपोषण थांबवायचं, जर ग्रामस्थ म्हणले थांबवायचं तर थांबलं, नाही म्हटले तर आम्ही सगळे या ठिकाणी सकाळी मी एकटा बसलो, बा माझ्यासोबत पुणे जिल्हा आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष वैभवजी टेमकर, सुनीलजी खिल्लारी, चव्हाण साहेब असतील आणि ग्रामस्थ, मग त्यामध्ये आमच्या मनीषाताई खिल्लारी असतील किंवा दत्ता लामखडे, या सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उपोषण चालू झालं. परंतु आता उपोषण स्थगिती करायची हे ग्रामस्थ ठरवतील, ते एकटा प्रकाश लामखडे ठरवणार नाही.
हो, काय करायचंय?
उपोषण स्थगित करायचंय का तात्पुरतं?
बोला, उपोषण स्थगित करायचंय का?
सगळ्यांनी सांगा, सगळ्यांनी.
आपल्या
ऐका ना, हो हो,
नाही, एक
मागण्या मान्य झाल्या तर.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं.
दोन मिनिटं थांबा.
हा बोल, थांबा.
या याच्यामध्ये विषय असा आहे, आता जी चर्चा झाली ती काही आर एफ ओ लेवलला, आता साहेब जे आहेत ते आर एफ ओ आहेत, आर एफ ओ लेवलला हा विषय सुटण्यासारखा नाही. परंतु त्यांनी जी विनंती आपल्याला केली की पुढच्या कालच्या वाणी साहेबांनी जी वनमंत्र्यांची बाईट या ठिकाणी दाखवली आणि लोकांनी पण ती बघितलेली, वनमंत्री जर पंधरा दिवसामध्ये या भागामध्ये आपल्या म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये स्पेशल बिबट्यांसंदर्भात मिटिंग लावणार असतील तर त्या दिवसापर्यंत फक्त आपल्याला हा प्रश्न सुट कशा पद्धतीने हाताळला जातोय याची आपण वाट बघणार आहोत. आणि वाट बघितल्यानंतर आम्ही त्यांना जे पत्र दिले किंवा त्यांनी आम्हाला जे पत्र दिले उपोषण स्थगिती संदर्भातलं, तर या पत्राचा विषय असा आहे की ज्या दिवशी वनमंत्र्यांच्या चर्चेनुसार वनमंत्र्यांसोबत आमच्या जी कमिटी गावातली असेल त्यांची चर्चा होईल. त्या दिवशी जर योग्य अशा पद्धतीचे निर्णय झाले नाहीत तर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून याच ठिकाणी प्रकाश लामखडेंसोबत आमचे ग्रामस्थ त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. अशा पद्धतीनं आजचं फक्त उपोषण तात्पुरतं
आता उपोषण स्थगित होतंय.
आता उपोषण तात्पुरतं स्थगित आहे.
स्थगित झाले. वनमंत्र्यांच्या भेटीनंतर दुसऱ्या दिवशी हे उपोषण योग्य मार्ग नाही निघाला तर दुसऱ्या दिवसापासून परत चालू होईल.
पाण्याची बाटली मॅडम कधी?
याच ठिकाणी
धरा.
सांगितलं ना,
पाणी घ्या ना.
मॅडम, मॅडम तुम्ही तुम्ही तुम्ही
घ्या तुमच्या
मग काय टेम्पो साहेबांना पण स्वतः रात्री पुण्यावरून येऊन थांबले आणि
हो, ये.
बरोबर, सकाळपासून थांबले तसं.
थांबले.
सकाळपासून वेळ दिला.
हा, आणि त्यांनी पण म्हणजे खरं सकाळी जेवले असतील तेच, नाही त्यांचं आमरण उपोषणच झालेलं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.